नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
गणपतराव पाटील यांना निवडून देऊन महाविकास आघाडीची सत्ता आणा, देशात एकाधिकारशाही निर्माण करण्याचा प्रयत्न, राष्ट्रीय काँग्रेस महिला आघाडीच्या शिरोळ तालुकाध्यक्ष मीना जमादार यांचं मत. मुस्लिमांना आरक्षण देणार नाही अशी भूमिका देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी स्पष्ट केली आहे. त्याचबरोबर महायुतीचे सरकार आल्यावर मस्जिदीवरील भोंगे खाली काढण्यात येतील अशी घोषणा निलेश राणे यांनी केली आहे. भाजप आणि महायुतीच्या नेत्यांकडून वारंवार धमकीवजा बोलणं सुरू आहे. त्यामुळे सर्व मुस्लिमांना आमचं काय हा प्रश्न पडला आहे. संविधान बदलण्याची भाषा केली जात असून या देशात एकाधिकारशाही निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळे कोणत्याही आमिषाला बळी न पडता प्रामाणिक निस्वार्थी गणपतराव पाटील यांना निवडून देऊन महाविकास आघाडीची सत्ता आणा असं आवाहन राष्ट्रीय काँग्रेस महिला आघाडीच्या शिरोळ तालुकाध्यक्ष तथा पंचायत समिती माजी सभापती मीना जमादार यांनी केलं. औरवाड येथे प्रचंड मोठ्या पदयात्रेनंतर आयोजित कॉर्नर सभेत त्या बोलत होत्या. शिरोळ तालुका संपर्क प्रमुख बाजीराव मालुसरे म्हणाले, औरवाडमध्ये सर्व जातीचे लोक एकत्र येऊन गणपतराव पाटील यांच्या प्रचारात सक्रिय झालेत. ही गोष्ट सर्वात चांगली वाटते. यामुळे आपला विजय निश्चित झाला आहे. रात्र वैऱ्याची असून कोणत्याही आमिषाला बळी न पडता घोटाळेबाज लोकांकडून पैसे घेऊन आपले स्वच्छ चारित्र्याचे हात खराब करू नका. उमेदवार गणपतराव पाटील यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या सर्वच ग्रामस्थ मतदारांचे आभार मानून म्हणाले, गोरगरीब आणि सामान्य जनतेच्या विकासाच्या चांगुलपणाची दृष्टी समोर ठेवून मी आत्तापर्यंत काम केलं असून यापूर्वी झालेल्या विकासात्मक कामाचा वारसा पुढे सुरू ठेवणार आहे. शिरोळ तालुक्यातील अनेक समस्या व अडचणीवर काम करण्यासाठी तुमचा आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या. सर्वांसाठी माझा दरवाजा कायमस्वरूपी उघडा राहील अशी मी ग्वाही देतो. युनुस पटेल यांनी शेरो शायरीतून गणपतराव पाटील यांच्या कामाचं कौतुक करून भाजपच्या गुंडगिरी व तडीपाराचं सरकार हद्दपार करावं असं आवाहन केलं. स्नेहा देसाई, राहुल काकडे, दिगंबर सकट, हसन देसाई, रामदास गावडे यांनी मनोगत व्यक्त केली. वंचित बहुजन आघाडीचे इरफान करीम खान यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश करून आपली भूमिका स्पष्ट केली. मुश्ताक पटेल यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन साहिल कबीर यांनी केलं तर आभार अरफ पटेल यांनी मानले. यावेळी Vaibhav Ugale, I I Patel, Ashraf Patel, M G Patel, Rizwan Patel, Akkatai Koli, Rekha Patil, Rajshree Malvekar यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ प्रचंड मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.